राज्यात लागलेला निकाल हा जनतेचा नसून ईव्हीएम मशीनचा आहे असं सांगणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. मीडियासोबत संवाद साधून विरोधकांच्या होत असलेल्या आरोपांवर उत्तर देत मुख्यमंत्री कोण होणार यावर काही वेळ लागेल असंही ते म्हणाले. काय म्हणाले चंद्रशेखर बावनकुळे पाहूयात.
जनतेने मला दिलाय आणि आज मी पहिला जनसंवाद सुरू केला आहे. नागपूर जिल्ह्यातल्या कामठी विधानसभेतल्या नागपूर शहरातल्या लोकांना मी भेटणार आहे आणि जे काही प्रश्न जनतेचे आहे आणि जो काही आमच्याकडनं जनतेला अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
विरोधी पक्ष आता ईव्हीएमवर खापर फोडायला लागलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा तुमचा विजय नसून ईव्हीएमचा विजय आहे. ईव्हीएम मध्ये चाळीस हजार मतं ऑलरेडी सेट करून ठेवली होती आणि त्यामुळे हा सगळा निकाल बदलला.
काही जण कायदेशीर कारवाई सुद्धा म्हणत आहेत.
मला कधीतरी वाईट वाटतं की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा अपमान करणं आहे, ज्या जनतेने मतं दिले त्या मतदाराचा अपमान करणं आहे. महाविकास आघाडी ही जनतेचा अपमान करताय, जनतेवर अविश्वास दाखवताय, पवित्र मतदानावर अविश्वास दाखवतायत. जनतेने डबल इंजिन सरकारला मत दिलं, जनतेने महाराष्ट्रातल्या सरकारने ज्या अत्यंत महत्त्वाच्या योजना केल्या त्या योजनेला मत दिलाय आणि जनतेला विश्वास आहे की मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं सरकार हे उत्तम काम करू शकतं म्हणून मतदान मिळालं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा मोठा विजय झाला आहे. मी कालही सांगितलं की जेव्हा त्यांचे तेहतीस खासदार निवडून आले, काँग्रेसचे, शरद पवारांचे आणि उद्धव ठाकरेचे तेहतीस खासदार चार महिन्यापूर्वी निवडून आले अपक्षावर पकडून. पण मला सांगा, तेव्हा तुम्ही ईव्हीएम बद्दल का नाही बोलले, तेव्हा मशीनबद्दल का नाही बोलले? तेव्हा मशीन चांगली होती जेव्हा तुमचे खासदार निवडून आले. तुमचा आता नांदेडमध्ये खासदार जिंकला काँग्रेसचा, काँग्रेसचा एक खासदार पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे जिंकले, आम्ही दीड हजार मतांनी पराभूत झालो. मग तिथे ईव्हीएम चांगली होती.
तिथे ईव्हीएम चांगली.
तिथे ईव्हीएम चांगली होती नांदेडमध्ये. नांदेड तुम्ही जिंकली ना दीड हजार मतांनी, तिथे आम्ही हरलो दीड हजार मतं, मग दीड हजार मतं आम्हाला घेता आले असते ईव्हीएमला हे करून. खरंच तर हे खोटारडेपणा आहे. हारले आहे त्यांनी हार स्वीकारायला पाहिजे आणि आत्मचिंतन केलं पाहिजे. आम्ही जसं आत्मचिंतन केलं लोकसभेच्या पराभवातनं, लोकसभेच्या पराभवातनं आम्ही जे शिकलो त्यातनं आम्ही आमचं आत्मचिंतन केलं आणि पुढे गेलो. आम्ही बूथवर काम केलं, आम्ही मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी जनतेला भेटलो. पर्सेंटेज ऑफ व्होट वाढले यावेळी, मोठ्या प्रमाणावर जनतेने मतदान केलं आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनतेने लोकसभेनंतर मतदान केलं आहे. मला असं वाटतं की खोटारडेपणा करतील, दोन चार दिवस त्यांना झोप लागत नाही आहे. जेव्हा झोप लागायला लागेल तेव्हा ते त्या डोकं शांत राहील.
भाजपचे निरीक्षक दिल्लीतून येणार आहेत, नेता निवडणार आहे, एकोणतीस तारखेला बैठक आहे, असं काही?
मुख्यमंत्रीपदाचा
नाही, अजून तरी तसा निरोप नाही आहे. जसा निरोप येईल तसा कळवू.
कधीपर्यंत हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा स्पष्ट होईल? प्रचंड उत्सुकता लागली आहे सगळीकडे.
मी कालही सांगितलं की अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये थोडा वेळ लागतो, कारण त्यांच्याकडे कुठले मंत्रिपद, आमच्याकडे कुठले मंत्रिपद, अजितदादाकडे कुठले मंत्रिपद, किती आकडा असेल, त्या पोर्टफोलिओ काय असेल, पालकमंत्री कुठल्या कुठल्या जिल्ह्याचे कोण असणार आहे, म्हणजे कुठल्या पक्षाचे असणार आहे, हे सर्व सूत्र तयार करावं लागतं. नुसतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी नाही आहे, तर या सर्व सूत्रा पूर्ण करून मग सरकार बनवावं लागतं. त्यामुळं त्यांच्याकडले आकडे, आपल्याकडले आकडे, त्यांच्याकडले आकडे, त्यांच्याकडले पोर्टफोलिओ, मला असं वाटतं थोडा याकरता काही काळ जाईल, पण लवकरच त्या ठिकाणी सरकार बनेल.
कधीपर्यंत होईल? डिसेंबर उजाडेल की या महिन्यात होईल असं वाटतंय तुम्हाला शपथविधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा?
असं आहे की मी वारंवार सांगतो आहे की फक्त वेळ कशाला लागतो आहे, तीन पक्षाचे आपापले मंत्रिपद, पालकमंत्रीपद, त्यांचं पोर्टफोलिओ, ह्या सर्व बाबीला जेव्हा सरकार बनतं तेव्हा सर्वच बाबीचा विचार करावा लागतं. हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन काही पूर्ण सरकार नाही बनणार ना, सरकारमध्ये बाकी आहे, बाकी गोष्टीचा निर्णय करावा लागतो. तीन पक्ष आहे, तीन पक्षाला काय काय मिळणार आहे त्यामुळे त्यावरही शिक्कामोर्तब होईल आणि मला वाटतं मग सरकार बनेल.
पंच्याहत्तर तासानंतर होईल का हे साधारण, म्हणजे तीन दिवसानंतर डिसेंबर महिना उजाडेल का या सगळ्या गोष्टी?
नाही, याला डिसेंबर उजाळेल की नोव्हेंबरमध्ये होईल हा काही पॅरामीटर नाही आहे. आता केअरटेकर मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदेजी.
Rajesh Khandare, Vidarbha star news.